नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो माझ्या आतूकडे पुण्याला. ती राहते नारायणगावमध्ये. तर नारायणगावमधील आपण प्रवेशद्वार बघूया. या प्रवेशद्वारचा रस्ता थेट शिवनेरी किल्ल्याकडे जातो, म्हणूनच या प्रवेशद्वाराचं नाव राजा छत्रपती प्रवेशद्वार. तर चला प्रवेशद्वार जवळून बघूया. तर आपण पाहत आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारलेला आहे, तो आपण जवळून बघूया. या प्रवेशद्वाराचे उद्घाटन 2021 मध्ये कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले आहे. ही पहा Chatrapati Shivaji Maharaj भव्य आणि सुरेख मूर्ती. महाराजांच्या पाठीमागे राजमुद्रा पण दिसते आहे. इथे येऊन मी त्यांना नमस्कार केला. या मूर्तीची उंची 25 ते 30 फूट आहे. दुरून पाहिलं तर महाराज सगळ्यांवरती लक्ष ठेवून आहे असंच वाटतं. रात्रीचा पण शूट केलेला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता याच व्हिडिओमध्ये. बघा महाराज किती रुबाबात बसले आहेत, जणू काय ते सर्वांना पाहत आहेत. त्या काळातील वापरण्यात येणारे शस्त्रे त्यांच्याबरोबर मी फोटो काढले. जणू काही हा एक राजवाडा असल्यासारखं वाटतं. हे आहे नारायणगावचं ST stand आणि बाजारपेठ. आणि रात्री पण त्यांची मूर्ती खूप सुंदर दिसते आणि प्रवेशद्वार पण रोशनी केलेली उठून दिसते. प्रवेशद्वाराच्या टोकाला आई तुळजाभवानीची मूर्ती पाहायला मिळते. मला इथे जाऊन खूप छान वाटलं. ते वरती जायला प्रवेश रात्री 10 पर्यंत चालू आहे. आणि जर तुम्ही इथे आलात तर नक्कीच भेट द्या.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. बाय. जय भवानी, जय शिवराय. Bye, see you next soon. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.